Ovee's kitchen या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण कोणतीही रेसिपी न बघता अगदी सोप्यात सोपी घरात सगळ्यांच्या लागणारी ही ट्रिक आहे ती वापरणार आहोत. आता ही ट्रिक जर सगळ्यांच्या घरात गेली तर सगळ्यांनाच हे काम अगदी सोपं होणार आहे. तर चला लगेचच आपण काय करायचं, कसं करणार आहोत ते मी इथे दाखवणार आहे. तर इथे बघा, एक सुई घेतली आहे. सुई ओवायला तर सगळ्यांनाच खूप जास्त त्रास होतो आणि त्यातून जर ही सुई लहान असेल तर अजून जास्त त्रास होतो. त्यामुळे कोणताही त्रास न होता अगदी एका सेकंदात आपण सुई ओवणार आहे. आणि हे जर तुम्ही करून ठेवलं की अगदी वर्षभरसुद्धा तुम्ही हे ठेवू शकता आणि जेव्हा केव्हा लागेल तेव्हा तुम्ही सुई ओवू शकता. तर इथे बघा, मी अगदी झिरो साईजची सुई घेतलेली आहे. कितीही पातळ सुई असली तरी आपल्या या ट्रिकने अगदी झटपट आपण सुई ओवणार आहोत. आता यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते इथे मी सांगते. घरात आपल्या सगळ्यांच्याच कान कोरण्याची काडी असते किंवा मग दात घासायचा ब्रशसुद्धा असतो. आणि जर तुमच्याकडे दात घासायचा ब्रश खराब झालेला नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने जो मी अगोदर कपडे धुवायचा ब्रश दाखवला होता ना, तो सुद्धा इथे तुम्ही वापरू शकता. तर बघा, इथे ज्या दात घासायच्या ब्रशला लहान लहान केस असतात त्याचा आपल्याला इथे वापर करायचा आहे. तर इथे बघा, ती लहान लहान केस इथे मी काढून घेतलेली आहे. शक्यतो थोडीशी अशी कलरची असतील तर मग ती दिसायलासुद्धा व्यवस्थित दिसतात. काळी घेण्यापेक्षा अशी कलरची असतील तर ती घ्या. तर इथे बघा, अगदी पातळ असल्यामुळे हे दिसत नाही. अशा पद्धतीने हात ठेवल्यावर अगदी हा पातळ केस दिसला जातोय. तर सुरुवातीला आपल्याला हे लागणार आहे. आता इथे मी दोन तीन घेतलेत, पण आपल्याला एकाच धाग्याची गरज आहे. आता इथे मी कान कोरण्याची काडी घेतलेली आहे. आता त्याचा जो वरचा भाग आहे तो कापूस आपल्याला काढून टाकायचा आहे. आता जर तुमच्याकडे प्लास्टिकची काडी असेल तर अजूनच जास्त सोपं होणार आहे, पण माझ्याकडे इथे ही लाकडी काडी आहे. पण जर ही जरी काडी असेल तरी आपल्याला अगदी सहज ह्याची ट्रिक वापरता येते. तर बघा, अशा पद्धतीने थोडा थोडा कापूस काढायचा आहे. अगदी सर्व नका कापूस काढू, अगदी थोडासा वरच्या साईडचा कापूस इथे काढून घ्यायचा आहे. हा कापूस हाताने अगदी सहज निघतो. तर इथे पाहू शकता, छान असा कापूस मी काढून घेतलेला आहे आणि वरची साईड मोकळी करून घेतलेली आहे. तर बघा, आता जो ब्रशचा केस आहे तो आपल्याला अशा पद्धतीने त्याची दोन्ही टोकं जॉईन करणे करायची आहेत. तर इथे बघा, तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अगदी अशा पद्धतीने त्याची दोन्ही टोके जॉईन करून घ्या. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचे एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. आता हे छान मी धाग्याला ला बांधून घेतलेलं आहे. तर इथे पाहू शकता, जर तुमच्याकडे फॅमिक्विक असेल तर त्याने चिटकून घ्या किंवा मग आपला जो सुई ओवण्याचा धागा असतो त्यानेसुद्धा इथे तुम्ही हे बांधून घेऊ शकता. म्हणजे जी पुढची साईड आहे ती अगदी पॅक बसते आणि निघत नाही.
तर बघा, एक नाही तर दोन गाठी इथे मी दिलेल्या आहेत. आणि जर तुमच्याकडे प्लास्टिकची काडी असेल तर त्याला होल असतं, त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे टाकू शकता आणि बांधू शकता. तर बघा, आता इथे मी धागा घेतलेला आहे. धाग्याचं जे पुढचं टोक आहे ना ते कधी कधी आपलं विस्कटलेलं असतं आणि त्यामुळे अजूनच त्रास होतो धागा ओवायला, म्हणजे सुई ओवायला. तर इथे बघा, तसं असलं तरीसुद्धा आपल्याला अगदी एका सेकंदात सुई ओवणार आहोत आपण. तर बघा, अगदी झिरो साईजची सुई घेतलेली आहे मी. तुमच्या घरात जर मोठी सुई असेल किंवा मग बारीक सुई असेल त्यानेसुद्धा तुम्ही त्यालासुद्धा म्हणजे ही ट्रिक तुम्ही वापरू शकता. तर इथे पाहू शकता, सुईमध्ये आपण जे ब्रशचं ओवून घेतलं होतं ते घातलेलं आहे आणि आता जो धागा आहे त्या पुढच्या बिळामध्ये आपल्याला घालायचा आहे. आता जे पुढचं होल आहे ते अगदी मोठं आहे, त्यामुळे सहज कोणालासुद्धा हा धागा अगदी सहज त्यामध्ये घालता येईल. तर तुम्ही पाहू शकता, अगदी पटकनी धागा त्यामध्ये गेलेला आहे. आता अगदी आपल्याला दोन्ही धाग्याची टोकं हातात धरायची आहेत आणि अशा पद्धतीने सुई ओवून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता, अगदी सेकंदसुद्धा लागलेला नाही सुई ओवायला. आणि तसं बघितलं तर मग खूप वेळ लागतो सुई ओवायला आणि जर लहान सुई असेल तर मग अजूनच जास्त वेळ लागतो. त्यामुळे ही ट्रिक नक्कीच वापरून बघा आणि हे असं तुम्ही करून ठेवलं की तुम्हाला कधीही तुम्ही सुई ओवायची असेल तर तुम्हाला ही ट्रिक वापरता येईल. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका अशाच व्हिडिओमध्ये.